तो आता लपला आतमध्ये.
विशाल ना.
वा, चला, आता आमची फॅमिली भेटली इथे आम्हाला, पण मी हैराण झालो आवरीस.
तेव्हाच आम्ही मोबाईलला बघितलं.
मोबाईलला, मोबाईलला, मोबाईलला. हा, अजून.
पाटील यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. निशांत पाटील.
उचल. Welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आता मी चाललो एका हॉटेलच्या ओपनिंगला, त्याच्यानंतर चाललो मी आपला अनिकेत म्हात्रेच्या साखरपुऱ्याला. तर चला, मी आता जाता फटाफट आणि मस्तपैकी रेडी होता. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा आजचा ब्लॉग. हॉटेलची ओपनिंग पण जाम भारी आहे, अनिकेत म्हात्रेचा साखरपुडा पण जाम भारी आहे. बघू, नाचायला भेटलं तर नाचन, नाहीतर मग येन घरा. तर चला, कंटिन्यू करा पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी. तर गाईज, सकाळी बोललो होतो का शर्यतीनं जायचं होता, शर्यतीनं नाही गेलो, पण आपण एका हॉटेलच्या ओपनिंगला आलोय. तर चला, आता मी जातो हॉटेलच्या, तुम्हाला पहिली एंट्री दाखवतो. जबरदस्त एकदम एंट्री वगैरे आहे. इथे सोबत माझे रुपांश भाई पण आहे, दादाला पण आणले. हा, त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे साखरपुड्याला पण जायचं आहे. तर चला, जाऊ आता आपण एंट्रीवरती आणि भेटूया सर्वांना. चला, तर गाईज, आता चाललोय आम्ही आतमध्ये. बघा ही एंट्री बघा, जबरदस्त एंट्री आहे इथून. आता कोण कोण आहे तिकडे आतमध्ये आणि भेटू आता आपण सर्व जणांना जाऊन. चला. ये बाय, ये बाय, ये बाय, इथंच आहे. बाय, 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 आले आले अल्विन भाई आला बाई, वा. इथे आलेले आहे Kamal Chavan, Sonal Chavan, makeup artist, dancer, reel star. तू मम्मी आहे का तुमची? हा, पहिल्यांदा बघता.
भेटला नाही तू मम्मीला?
नाही.
काय बोल?
विचार नाही. अरे भाऊ, काय एक नंबर आहे भाई.
भारी ड्रेसिंग मारून.
भाई, आपण कसं असतं माहित आहे का?
विषय हार्ड आहे.
100 सेलिब्रिटी आल्या ना, त्यांचा एक सेलिब्रिटी चमकून दिसला.
वेगळा.
एक नंबर ना. ए भाई, याला बी बघ, काढणार खर्च केले झारामध्ये जाऊन. पॅन्ट बघ आमची, पॅन्ट बघ, पॅन्ट बघ.
हाय, कशी आहेस?
ए का ओपनिंग झाली का नाही ना? ए, हे केसामध्ये तर डोकात दिसत नाही. आता दिसला, आता दिसला. बाबा, ही बघ, जगा मगा मना बघा. काहीच नाही केला, काहीच नाही केला. चला, ए हॉटेलचं नाव काय भाई?
मंदार गार्डन.
यो नाव आहे काय गाईचे? बघा, मंदार गार्डन. मला वाटलं तर बघ तिथं पण आहे, तोपर्यंत वाटतं इव्हेंट वाल्यांचं नाव आहे आणि इथं मंदार गार्डन. तर चला, जाऊ आता आपण आतमध्ये. आतमध्ये जाऊ, कोण कोण आले आणि कोण कोण नाही माहित नाही. पण आता इथे कोमल आणि सोनल तर भेटलेली आहे मला, बाकी आपला भाऊ भेटलेला आहे. भाऊ, पण तुझा रोज गाणी डीजे मधला मला लय पटतं.
अरे बाबा,
आपला गाणी डीजे मधला जाम पटतं मला. मी रोज लावतो गाडी, कारण की कसं बेस वाजतं ना त्याच्यावर.
हा, भारी वाजतं ना?
हा, एक नंबर.
तरी म्हणून आता त्याचे 90,000 व्ह्यूज झाले.
मस्त गेला पण, भारी गेला.
आता 1 लाख जाईल तो व्हिडिओ.
हो.
लोक असंच प्रेम करत राहा. नवीन व्हिडिओ येते तो पण बघा.
चला, बाकी इथे चिमण्या उडता आणि बघा.
निशांतजी पाटील यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. निशांतजी पाटील यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत. Insta star Apurva Patil.
तर गाईज, बघू शकता तुम्ही सॅमीचे छोटे छोटे फॅन्स आणि रुपांचा फॅन दिसतोय मला. रुपांश एकदम खुश आहे.
तर चला गाईज, सो फायनली आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलोय. हॉटेलमध्ये पोहोचलोय. तुम्ही मागे बघू शकता माझे, हा पूर्ण लग्नाचा हॉल आहे. लग्नाचा हॉल. इथे मस्त मस्त लग्न होतील. बाकी लग्न झाल्याच्या नंतर पोटाला भूक लागते ना, मग पोटाला भूक लागल्याच्या नंतर इकडं बघा खुर्च्या मांडलेल्या आहेत जेवणासाठी. जेवणासाठी खुर्च्या पण आहेत. अजून तुम्हाला आता आम्ही हॉटेल दाखवणार आहोत. तर चला, आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि डायरेक्ट जाऊ आम्ही हॉटेलमध्ये. हॉटेल बघा, एक नंबर हॉटेल आहे, जबरदस्त. इथे बघा जेवणा बिवण्याची सोय इकडेची नाही आहे. बाकी पाणी बिणी बघा छोटे पोरांना खेळण्यासाठी आणि फोटो काढायला पण एक नंबर आहे. मस्तपैकी तिथं फोटो बिटो काढू शकता आपण. बाकी कुठं धबधब्यावर जायची गरज नाही लागणार आपल्याला. यो धबधबा इथं आपल्यासाठी बनवलेलाच आहे, नाही ग? हा धबधबा बनवलेलाच आहे. धबधब्यावर जायची गरज नाही आपल्याला, लांब जायची गरज नाही. इथे गेलं मस्त धबधबा. टाका उऱ्या, पकडा मासे. मग कर रुपांश, टाका उऱ्या आणि पकडा मासे. जा, आनंद बघ कसा वाटतो जरा. खरं धबधब्यावर जायची गरज लागणार नाही कुठे. अपूर्वा, प्री वेडिंग शूट तुझ्या लग्नाचा इथंच कर.
ऑफर काय टाकले माहितीये? इथे लग्न कर, तुला फुकटमध्ये देतो.
हा. वा, क्या बात! फ्री मध्ये. इथं पापलेट, सुरमई, बागडा, कोलबी, ही पण सुरमईची बोटी. या काय गरगाडीत माकली वाटतं. माकली, माकली, माकली. बाकी मच्छी बिच्छी आहे इथे. काय आहे? पापलेट नाही इथं काय जिताडी, सुरमई.
सुरमई.
ओके ओके, माहिती. बाकी इथं कोलबी आहे. ही एक सुरमईची बोटी बघ कसली मोठी ना. खा खा, कच्चीच आहे, खा. फायनली काय आता मी हॉटेलमध्ये एंट्री केलेली आहे. भाई, इथे काय काय भेटतं? क्या क्या मिल रहा है इधर?
हा, अरे भाई, ऐसा कैसा है? तर चला, इथे हॉटेल आहे बघा, पूर्ण हॉटेल तुम्हाला दाखवतो. वरती मस्त पापलेट, सुरमई, जिताड्या वगैरे लावल्या आणि पूर्ण इथं हॉटेलमध्ये तुम्ही बघू शकता. रुपांश, कसा वाटला तुला हॉटेल? तिथे जेवायला बस, जा तिथे जेवायला बस. हा, तिथे जेवायला बस आणि मस्तपैकी सगळ्या गाड्या बघ तिथून कशा वाटतात तुला जेवता जेवता. म्हणजे फुल टाइमपास होईल का नाही तुझा? बघ. हा, चला, चिल्ली खायला घेतलेली आहे बाईनी. हा बघ, आता गाडी आल्या तिकडे, माणसं बिनसं मोज. कसं वाटतं तुला एकदम बघायला? भारी वाटतं का नाही? चला, तर त्याला वाटतं भारी. अरे, इधर क्या क्या मिलता है? मतलब क्या ड्रिंक्स, मॉकटेल और बस इतना ही है. बाकी इथे जी ड्रिंक्स वगैरे, मॉकटेल वगैरे सगळं भेटतं. चला, आता जाता वरती, मी वरती जाऊन तुम्हाला दाखवता. चला, तर आता आलोय आम्ही फर्स्ट फ्लोअरवरती आणि इथेशी नाही ना पूर्ण फॅमिली जेवायला बसेल. बघा, इथे चार जण बसा, इथे दोन, म्हणजे सहा जणांसाठी. बाकी इथून बोलते काय जेवायला येतं का?
इथून जेवणाची लिफ्ट येते बघा.
जेवणाची लिफ्ट आहे बघा इथून.
इथे तुम्ही बटन दाबला.
हा, बटन दबला ना, हे बघा.
सेकंडला गेली.
सेकंडला गेली.
आता फर्स्टला गेली.
ओके, म्हणजे जेवण डायरेक्ट वरती का?
डायरेक्ट वरती.
बाकी तुम्हाला आता दाखवता, इथून पण तुम्ही जबरदस्त आनंद घेऊ शकता. हे बघा, गाड्या वगैरे दिसतात इथूनशा. परत जेवल्यानंतर वाटतं गॅलरीत जायला पण जागा आहे का? अरे वा, भारी एकदम. पहिले मी तुम्हाला पूर्ण हॉटेल दाखवून घेतो. बघा, पूर्ण हॉटेल बघा. हा, आणि इथे बघा कसा मस्त डिझाईन करलं, एकदम भारी. चला, तर आता आम्ही चाललो गॅलरीमध्ये. हे बघा, हॅलो, इथं गॅलरीमध्ये या अल्विन पाटील ये ब्रो. मस्त आम्ही आनंद घेतो. बघा, जेवलो आपण, जेवल्यावरती चालायला निघतो. मग तुम्हाला रस्त्यावरती जायची गरजच नाही चालायची, इथेच चालू शकता आपण. या इथून चालायचा आणि तिथून चालायचा. चला, निजारला मागवा दुसरी ऑर्डर. चला, दुसरी ऑर्डर मागवली, पोट भरून खाला. बाकी हे बघा.
हे एवढ्या गाड्या लागल्या नाही हॉटेलला आल्या सगळ्या.
हे बघा, तिथून आपण येऊ शकता कल्याण डोंबिवलीवरून आणि इकडून येऊ शकता आपण पनवेलवरून.
पनवेलवरून.
तुम्हाला पूर्ण रस्ता पण दाखवतो आम्ही. रस्ता बघा आणि यो हॉटेल पण बघा. हे बघा, आपली लालपारी तिथं उभी आहे ती बघा. तर चला, आता कुठं जायचं आपण?
आता आपण ग्राउंडला जाऊ, थोडस काय खाऊया, एन्जॉय करू.
हा, यस, ठीक आहे, चालेल चालेल.
लिफ्टने जाऊया.
इथं चलो. तर गाईस, आता आलो आम्ही किचनमध्ये. किचनमध्ये आलोय, तर मी तुम्हाला आता पूर्ण यांचं किचन दाखवणार आहे. हे बघा किचन. भाई, काय घेतलं आता बनवायला? इथं पण कुकरमध्ये काहीतरी बनतं. इथे पण बघा, आपला पूर्ण मसाला आहे. इथं मसाला आहे, इथं वाटण. बाकी अभी क्या बना रहा है? चिकन स्टाफ का है. और उसमें कुकर में क्या है?
दाल वगैरे आहे का? तर चला, तुम्हाला आता मी किचन पण पूर्ण दाखवलेलं आहे. किचन पण बघा, एकदम टाकाटक किचन आहे. साफसफाई बघा किचनमध्ये एकदम जबरदस्त, मस्तपैकी पूर्ण. आपल्या ब्लॉगमध्ये Sammy kalanच्या तुम्हाला सर्व काय दाखवणार आहे मी, टेन्शन घेऊच नका तुम्ही. तर चला आता निघलो आम्ही बाहेर. रुपांश भाईची फॅमिली बघा, इन्स्टा युट्यूब फॅमिली. घेतला ना मी ब्लॉगमध्ये, सगळ्यांना घेतला ना.
कॉमेंट्री कशी वाटली त्या दिवशी?
एक नंबर भाई, मी हैराण झालो. म्हणजे तुला खरा सांगू का बरं, एवढा प्रॉपर कशी कॉमेडी करतं, म्हणजे तू करतोय का?
25 वर्ष होतील भाई आता कॉमेंट्री करता करता.
हा अरे एक नंबर आहे भाई, एक नंबर पण जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, खतरनाक केली पण सही करीत होतास, एक नंबर परफेक्ट.
आवडली? Thank you, thank you. एकदम सही. तुमच्यासारख्या मित्रांचा आशीर्वाद असला काय आहे.
ते झालं. <laughs> आहे आमचा आशीर्वाद कायम आहे तुमच्या पाठीशी. व्हिडिओ मध्ये बोलायला सांग ना काहीतरी. बोल ना, बोल. काही नको बोलत. काय लगेच सुरुवात पण. हा भाई जोरात आहे रुपांश भाऊ आपला. भूक लागले, भूक लागले. अरे तिकडे मटण खायचं अजून खायशील ना मग लवकर लवकर इथंच नाव नका वाजू.
झालं चालू. तर गाई इथे माझे फॅन भेटलेले आहेत. आम्ही इथं साखरपुड्यात आले ना बघा.
साखरपुडा आले तू?
अम्मा
अरे ओपनिंगला आलो आपण.
ओपनिंग ना मग साखरपुडा पण ना.
ओके ओके, आम्ही सगळे फ्रेंड आहोत तुझे.
हाय
नवरा नवरी कुठे आहे?
माहित ना.
कपडे बदलायला गेलेत.
कपडे बदलायला गेलं.
हा तिथे गेला असेल हा म्हणून.
हा म्हणून टाइम झाला.
फ्रेंड सगळे
हाय रुपांश, हा शिवान,
फॉलोअर तुझे, आम्ही सगळे फॉलोअर तुझे.
हा शिवान.
दिव्यान दिव्यान ममता मेघना.
अरे ते अरे नुसते हिवाळा दिसतात लवकर. काय झालं, हिवाळा दिसला तर वरती बघायला लागलो, वरती बघायचीच होती.
हो.
हा लगेच येत ना
मग गाणं बोल ना विमानाचं.
तो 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 विमान आले ना.
हा आकाशात वर बघ.
हा बोल एकदा बोल.
नको तुला गाणी पाठ नाही माझा.
पाठ नाही मग चल घरात चल.
ते भेटला
अरे तू विसरतोस मला नेहमी नेहमी.
तू
याला जरा चमनप्राश देस, याला लक्षण राहील.
त्याच करता
मम्मी माझं नाव माहितीये का?
नाही सांग म्हणा.
जाऊ दे आता, मग काय आता बोलू तुला. विचार सॅमी दादा.
काय
एल्विन.
एल्विन.
हा
चल बाय.
चला गाईस, आले आता अनिकेत म्हात्रेच्या साखरपुड्याला आणि आता जातो साखरपुड्यामध्ये. बाकी पियायची सोय बघा एकदम कडक केली इकडेशी. आणि आता जातो आतमध्ये. साखरपुडा इथं पेंदरमध्ये आहे. आणि बघा सगळी शाता बिता वाटतं चांगली सगळी साफ केल्या वाटतं, कारण की ना आम्ही हॉटेलच्या ओपनिंगला गेलतो, ओपनिंग केली आणि मग इकडे आलो. तर सर आता जाऊन भेटू आपण नवरदेवाला, बाकीचा बघू काय आहे, कोण कोण आले कोण कोण नाही. चला असं फायनली पोहोचलो आता आम्ही साखरपुड्यामध्ये. साखरपुड्यामध्ये पोहोचलो. बोल बोल.
सुमित आहे यो.
हा, सुमित आहे. हाय बाबा, यो खमण ढोकला ना, यो ढोकला. थांब थांब थांब. हा, ही यो मावशी ढोकला ना, यो खमण ढोकला. यो ढोकल्याचा यो खमण ढोकला. <laughs> रुपांश भाईची इन्स्टा युट्यूब फॅमिली भेटली बघा. या बाला या या. अरे बाबा, पण तुम्ही माझी काही व्हिडिओ काही बनवली नाही भाई. जुनाट चावल भेटली मला, जुनाट चावल. हा, कुठे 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 जुनाट चावल कुठे नेते मला?
मी बोलतो ते डायलॉग बोल कम्प्लीट.
चल, नक्की घे.
नाही तो
चालेल, चल मला सांग कुठले कुठले डायलॉग बोलायचं.
मी बोलतो, आता मला भेटलेला आहे Sammy kalan.
हा. हा.
हा, त्याच्या मागे लागतं पोरी बालान.
हा. बलाम.
तर तू नको काय बोलू, तू बोलतो.
चालेल. या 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 या. अरे या या या, सगळी या, सगळी या, सगळी या, सगळी या.
नंदू तुम्ही घ्या आर्यन सोबत. जा घ्या. हो इकडे वा, उजेडात वा.
चला, आता आमची फॅमिली भेटली इथे आम्हाला, पण मी हैराण झालो. आवरीस काही नाही बोलत, नाही बोलत, काही नाही बोलत, काही नाही. मावशी भेटली. गाईच, हिला इथं शिनत दिले म्हणून कवरी साधी सिंपल आले बघा. बाकीच्या बघा सगळ्या करोल्या वगैरे सगळे एकदम टकाटक आले, पण ही का अशी आली साधी सिंपल?
बघू शकता
खर्च नाही केला
तब्येत डाऊन आहे. नाही मामाला विचार, मामा गेला तो खर्च काम येईल तर आता.
मामाने. मामाने वाटतं पैसे दिले नाही हिला मेकअप करायला. यांचा काहीतरी झाला असेल, मग भांडण काहीतरी फुटला असेल त्याच्यावर यायची. ही मावशी तिकडे का पळाली? हिचा लगीन करायचा म्हणून वाटतं तिकडे पळाली.
बरोबर, तुम्ही ब्लॉग चालू केला ना म्हणून
मी ब्लॉग चालू केला म्हणून. नाही तर एक तर तू माझ्या जोडीला रील्स बनवायची तेव्हा लगीन नव्हतं जमत काय.
माहिती आहे ना
तेच ना, तिकडे आजीसला कसला टेन्शन आले. बाय बघ, बाय बघ, गौरी असते. इकडे बघ बाय, बाय इकडे बघ. मुकेश दादा ना, मुकेश दादा, मुकेश दादा आपला, मुकेश दादा. आजीस पोऱ्या बी आले. टाकू ब्लॉग मध्ये असून दे जे. असू दे ना. एकूण ती एक तुमची वहिनी. हो. एकूण ती एक वहिनी आहे का ना? ते तुला का आवरा असोयले? दादाने पळून लगीन केला म्हणून ना. अरे बाबा, चांगली लाजतस तू. तुझं नाव काय? नाव का सांग लवकर. हा, अय, नाव काय तुझा? बाय सांगते का नाही?
बाय वळखत ना तर बाय बोलायची नाही.
ना वलकेच म्हणा. जाऊन दे, लाईट बी गेली बघ, पाव सगळी पाहुणी पळाली. ती बघ, ती बघ, लाईट गेली.
ए रुपांश.
या ABCD, come on या. हा, अरे अरे, हाय हाय गाईस, माझा दात पडले बघा. <laughs> बाय कुठली तू? खिडूक पाड्याची तू. तू तू बाय जवळच्याच ना तुम्ही? जेवले तुम्ही पोट भरून? नाही ना, जेवायलाच नाही भेटला म्हणा. जा ना इथं प्लेट भरून आणा. खानाला घरोघर बी चालले आता जेवायला चालले आम्ही. हा, बाय बाय बाय. भाव खातेस ना? इकडे लवकर बाय, भाव खाते इकडे. नाही, तू भाव खाते ना? सांग लवकर, भाव खाते का नाही तू? गाईस, मायरा भाव खाते. हे आपलं गाणी कसं भारी आहे ना? ए रुपांश, तुझी मोठी झाली ती, ती बघ, तू अजून आवरत राहिले. ती बघ, तिचा लगीन करायचा म्हणून ती लप.
कोण असतो?
पैशाना नाही तुम्ही पक्का?
नाही.
बघा कशी चॅप्टर फोटो काढायला लागले ना, बोलतो कोण आहेस तू, बोलतो पळाली.
तेव्हाच आम्ही मोबाईलला बघितलं.
मोबाईलला, मोबाईलला, मोबाईलला. हा, अजून
व्हिडिओ
कुठं? बोल बोल, हट, बोल लवकर बोल. हा हा, ये ये.
ए, इकडे.
हा, काय झाला?
विशाल नाना ना कवडे दारू पिते बघ.
बघ.
पेंदरला.
वेंडरला. आणि तो बी भेटत सुबी आहे. कसं झालं माहिती का? मुद्दाम पोडा पटला बरं दारू पितेस का बरं?
हा.
आणि आता साखरपुडला कोण चालले तू?
आणि किती नानाचे?
अनिकेत नाना जेव्हा फोटो काढला अनिकेत दादा डबल चल, एकदा फोटो काढ.
करला. नको, हे बघा दारू कशा.
हा, भारी आहेत, भारी आहेत.
भारी आहेत ना?
हा, कोण पित?
विशाल नाना.
वा.
वास येतो.
शायला.
जेवला ना बरोबर?
येलच्या किती टकल्या सांग ना.
नुसत्या तोंडाने इलायची येत होते ना.
नुसते एलायचे येतात.
बाबा, उंदीर मामा आले बघ.
यो यो ही वाढले, यो बघ, यो ही वाढले.
याला धरते का हातान?
जे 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 धर ना, धर धर, हातान धर याला.
हातान धर, हातान धर. उचल, शेपूटला धरून धर ना.
उचल ना, उचल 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 ना, उचल ना त्याला.
जेवतच तू ना उंदीर मामा ना, त्याला काही बोलू नको.
हा. मा.
देऊ ना असं कान कापी.
चल मग जायचं का आता?
तो आता लपला आतमध्ये. तो आता लपला आतमध्ये.
चल आपण अनिकेत दादाला भेटतो.
Bye bye, okay, good night, thank you. अरे बाप, हे केस असे काय केले?
तुम्ही टकले काय केले?
इकडे बघ, त्या विक्रम दादाला सांग जा.
हा, मी त्यानंतर सांगतो. तू असे केस काय आपलं मला सांग.
तुझी आई वारले.
तू मला एक सांग फक्त हे.
ये तुला माहिती आहे तो कोण आहे?
ए बाबू इकडे.
पोलीस अंकल आहे.
पोलीस अंकल कसे?
हा.
ए बाबू इकडे.
आपलं मला सांग.
कोंबडा, कोंबडा.
म्हणजे काय असतं?
कोंबडा ना माहित?
आवाज काढून दाखव.
कोंबडा नाही रे. कोंबडा नाही, कोंबडा.
भाऊ घ्या. भाऊ.
कोंबडा.
जे जे जे.
गावठी.
मराठीमध्ये गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा. गावठी कोंबडा
खातो.
केवढा भारी चांगला.
चल मग आता चल.
चांबडी चांबडी चमक घेऊ ना त्याला.
<laughs> ते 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 बाईला सांग, ते पोरीला बरं किती टकले बरं तुम्ही येलायची किती टकली बरं?
इलायची किती टाकले का?
जा.
त्या विक्रम अंकलला, विक्रम अंकल आहे बघ, यो विक्रम अंकल, यो विक्रम अंकल, यो पेंदर गावन केला बॉलर आहे.
ये बाई, इथं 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 इथं.
विक्रम अंकल, तुम्ही इलायची कवडे टाकल्यान?
हा, मग मटन बनवतो नी.
आम्हा आवरे टाकल्यान, जेवण बी टाकून दिला तिथं.
तुला तिखट लागला?
आम्हा
आपल्या इथं तुझ्यासाठी स्पेशल डेट पिका बनवले आपण.
नको ते पिक्का आणि
अरे एकदम हल्दी हो, भारी तिखट नाही लागणार तुला, चल.
नको नको, तुझं लय डेंजर जेवण.
अरे नाही ना, फिक्का खाऊ चल आपण.
आता कसं बोलिंग बोलिंग वाटतं नुसतं. इथं मोठा डेंजर असं.
चल. चला गाईच, साखरपुडा निघाला जाम टाइम लागेल, म्हणजे जाम टाइम लागेल. बँडवाल्यांना सांगले का 5 वाजेपर्यंत वाजवायचं, मग बरं काही नाही. आता वाजलं 12, बोला चला निघावा घरा. सर्व पोरांना भेटलो भेटलो. बाकी दादा आमचा आमच्या सोबत आहे इकडे. रुपांश भाई आज ऑन फायर होता का ना बाकी? एक नंबर आहे भाई, एक नंबर कॉमेडी केली. पण कसा ते ठिकाणी ब्लॉग नाही घेऊ शकत, सगळी प्यायला बसलेली म्हणून मी सॉरी ब्लॉग नाही घेतला, ब्लॉग नाही घेतला.
ब्लॉग.
पण अशी कॉमेडी केली याने, मग जो मस्ती करी त्याला प्रतिउत्तर देत होता. बेकार मस्ती केली, बेकार. चला ब्लॉग इथेच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.